कलकत्ता येथे वैद्यकीय विद्यालयात ड्युटी करत असताना महिला डॉक्टर यांच्यावर अमानुषपणे बलात्कार करून त्यांची निर्घृण हत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ आज अमरावतीच्या दर्यापूर वैद्यकीय डॉक्टर संघटनेतर्फे कडकडीत बंदचे आवाहन केले होते. शहरातील सर्व डॉक्टर मंडळी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन त्यांनी या पीडित डॉक्टरला लवकरात लवकर योग्य तो न्याय मिळावा व आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस स्टेशन दर्यापूर येथे ठाणेदारांना निवेदन सादर केले. या मोर्चाचे आयोजन डॉक्टर्स मेडिकल असोसिएशन दर्यापूर यांच्या वतीने करण्यात आले होते. या मोर्चात दर्यापूर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अन्सार अली, सचिव doctor Sachin Nage, doctor Mankar, doctor Dinesh Mhala, doctor Madhuri Sable, doctor Abhijit Tale, doctor Naik, doctor Tirupati Rathod, doctor Nage, doctor Gulhane, doctor Tale madam, doctor Mhala madam, doctor Savarkar आदी डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे आपला लेडी डॉक्टरवर अत्याचार झाला आणि तिची हत्या झाली, त्याचा आम्ही दर्यापूर वैद्यकीय संघटनातर्फे निषेध करतो आणि जे आरोपी आहे त्याला तत्काळ सजा झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
महिला डॉक्टरांवर ड्युटीवर असताना आणि रुग्णांची सेवा करत असताना त्याच्यावर जो अमानुष अ, असा अत्याचार करण्यात आला आणि निर्घृण अशी हत्या करण्यात आली, त्या निषेधार्थ सर्व वैद्यकीय अ, संघटना पूर्ण देशातल्याच आज अ, आम्ही प्रोटेस्ट करत आहे आणि पूर्ण भारत बंदची हाक या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. दर्यापूरतर्फे ही दर्यापूर वैद्यकीय संघटनेचे सर्व सभासद या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि या जो कोणी याच्यात आरोपी असेल याला तात्काळ कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व लोक या ठिकाणी निवेदन देण्यास हजर झालेले आहेत आणि अशी सेवा करत असताना पुढेही अशा घटना घडू नये या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी अ, सर्व लोक हजर झालो आहे. We want! We want!
वर जो निर्घृण अत्याचार आणि त्याची हत्या करण्यात आली त्याचा निषेध म्हणून दर्यापूर वैद्यकीय संघटनेतर्फे हा निषेध मोर्चा आम्ही काढला आहे. त्या आरोपींना तात्काळ शिक्षा हो- होईल आणि जे आज डॉक्टरांवर हिंसाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्याही निषेधार्थ इथल्या लोकल डॉक्टरांनाही पुढे जाऊन असा त्रास होऊ नये आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
आमच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या भगिनीसोबत जो अत्याचार आणि तिची निर्घृण हत्या झाली त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्यासोबतच आमच्या स्वतःच्या कर्मभूमीत जी आमची स्वतःची सेफ जागा असते हॉस्पिटल, जर इथे आम्ही सेफ फील करत नसू तर त्या ठिकाणी निश्चितच आम्ही आमच्या वतीने आवाज उठवला पाहिजे आणि म्हणूनच आमच्या दर्यापूर वैद्यकीय संघटनेतर्फे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्हाला ठाणेदार साहेब व एस डी ओ साहेब यांच्याकडून असे आश्वासन मिळेल की यापुढे आमच्यावर असे हल्ले झाल्यास त्याची कारवाई किंवा होणारच नाहीत भविष्यात, तर त्यासाठी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.